Dindori Lok Sabha मतदारसंघातून महायुतीनं पुन्हा केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांना उमेदवारी दिली आहे. दरम्यान हरिश्चंद्र चव्हाण यांनी लोकसभेत भाजपचा बालेकिल्ला म्हणून दिंडोरीची एक ओळख तयार केली होती. मोठ्या मताधिक्यानं चव्हाण हे दिंडोरी लोकसभेत निवडून येत होते. मात्र मागील लोकसभेच्या निवडणुकीत विद्यमान खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांची उमेदवारी कापत राष्ट्रवादीतून आलेल्या भारती पवारांना भाजपनं उमेदवारी दिली. हरिश्चंद्र चव्हाण यांचे राजकीय पुनर्वसन केलं जाईल असं देखील चव्हाण यांना भाजप नेत्यांकडून सांगण्यात आलं होतं. मात्र 5 वर्षांनंतर हरिश्चंद्र चव्हाण यांना दिंडोरी लोकसभेच्या पक्षातील कार्यक्रमात सामावून न घेणे, होर्डिंग्सवर फोटो न टाकणे, पदाधिकाऱ्यांच्या नियुक्तीसंदर्भात विश्वासात न घेणे, विकास कामांमधील चर्चांमधून वगळणे अशा अनेक राजकीय कुरघोड्या हरिश्चंद्र चव्हाण यांच्यासोबत भाजपनं केल्याचा थेट आरोप हरिश्चंद्र चव्हाण यांनी केलाय. दरम्यान 5 वर्षांनंतर आमच्यासह आमच्या कार्यकर्त्यांची आठवण झाली का, असा संतप्त सवाल हरिश्चंद्र चव्हाण यांनी उपस्थित करत भारती पवार यांना टोला लगावलाय. तसंच दिंडोरी लोकसभेत अपक्ष उमेदवारी करणारच अशी भूमिका घेतल्यामुळे आता भाजपच्या गोटात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान कळवण, सुरगाणा या तालुक्यांमध्ये हरिश्चंद्र चव्हाण यांची ताकद असून हरिश्चंद्र चव्हाण यांनी अपक्ष उमेदवारी करत महायुतीच्या उमेदवारासमोर बंडखोरी केली तर त्याचा थेट फटका महायुतीच्या उमेदवार भारती पवार यांना बसू शकतो. आणि भारती पवार यांच्या तसंच भाजपच्या हक्कांच्या मतांचं विभाजन देखील चव्हाण यांच्या उमेदवारीमुळे होण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे आता आपली तलवार म्यान केलेले हरिश्चंद्र चव्हाण हे पुन्हा एकदा दिंडोरी लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्यामुळे भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. त्यामुळे आता हरिश्चंद्र चव्हाण यांची नाराजी दूर होणार का? भाजपनं हरिश्चंद्र यांना गृहीत धरणं कितपत योग्य आहे, अशा चर्चा आता भाजपच्या गोटात सुरू आहेत. त्यामुळे महायुतीला दिंडोरीत बंडखोरीचा सामना करावा लागेल अशी परिस्थिती सध्या पाहायला मिळतेय. Bureau report, Maharashtra news 24.